दिवाळीच्या पाच दिवसाच्या उत्सवाचा सर्वात मोठा दिवस म्हणजे lakshmipujan. अश्विन अमावस्येला यावर्षी एकवीस ऑक्टोबर मंगळवारी lakshmipujan मोठ्या उत्साहाने साजरे केले जाणार आहे. या दिवशी स्थिर धनसंपत्तीची देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते. या पूजेमागे अशी श्रद्धा आहे की या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवरती संचार करते आणि जे भक्त स्वच्छ घरामध्ये तिचे स्वागत करतात त्यांच्या घरी ती दीर्घकाळ वास करते. लक्ष्मीपूजनाचा मुख्य उद्देश घरामध्ये धन, समृद्धी, ऐश्वर कायम राहावे हा असतो. या पूजेने केवळ पैसाच नाही तर आरोग्य, यश आणि मानसिक शांती देखील प्राप्त होते. त्याचबरोबर आजच्या दिवशी घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यासाठी, घरातील अलक्ष्मी बाहेर जाण्यासाठी काही उपाय केले जातात. असाच एक जुन्या झाडूचा उपाय आपल्याला आज रात्री बारा वाजता करायचा आहे. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर प्रत्यक्ष कृतीतून मी एका व्हिडिओद्वारे शेअर केलेला आहे. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.